Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि Science. आज आपण Work and Energy ह्या लेसनचे शेवटचे काही टॉपिक राहिलेले आहेत, ते टॉपिक बघणार आहोत. स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पोटॅन्शियल एनर्जीचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. Five five hundred kilogram of water is store in overhead tank. एक टँक आहे, त्या टँकवरती काय आहे, पाचशे five hundred kilogram of water काय आहे, स्टोअर केलेलं आहे. हां, हे टँक टँक आहे of a ten meter of height of the building. आणि ही बिल्डिंग आहे, खाली काय आहे तुमची, हां, इथे अशी टाकी असते, हां, आणि इथे समजा ही तुमची काय आहे, ही बिल्डिंग आहे. हां, इथे हाईट किती आहे, टेन मीटर. ही तुमची काय आहे, बिल्डिंग आहे. हां, ही बिल्डिंग आहे आणि टेन मीटर हाईटवरती काय आहे, ही पाण्याची टाकी आहे. Calculate the amount of potential energy store in water. ह्या पाण्याच्या टाकीमध्ये पोटॅन्शियल एनर्जी किती आहे ही तुम्हाला काय करायची, इथे फाइंड करायची आहे. मग आपण काय करणार, एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना नेहमी पहिले एक गिवन लिहून घेत असतो. ठीक आहे, गिवन. आता हाईट किती आहे, हाईट तुम्हाला माहिती आहे, हाईट किती आहे, टेन मीटर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मास, मास किती दिलेला आहे, मास म्हणजे फाय हंड्रेड के जी काय असणार आहे, मास असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्रॅव्हिटी पण, जीची व्हॅल्यू पण त्यांनी दिलेली असते, ग्रॅव्हिटी हां एम जी एच आहे ना फॉर्म्युला, म्हणून nine point eight meter per second square दिलेलं असेल तरी ठीक, नसेल तरी आपल्या मनाने लिहून घ्यायची. ही जीची व्हॅल्यू नेहमी लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपल्याला काय पोटॅन्शियल एनर्जी काढायला लावली, म्हणून पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला येणार एम जी एच. हां, एम जी एच हा पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचा आहे. हा फॉर्म्युला आपण लिहिणार आहोत. याच्यामध्ये व्हॅल्यू टाकूया. एमची व्हॅल्यू आहे टेन, जीची नाईन पॉईंट एट आहे आणि तुमचं जो एम ची व्हॅल्यू आहे, एमची व्हॅल्यू आहे फाय हंड्रेड, जीची नाईन पॉईंट एट आणि एचची हाईट आहे तुमची टेन आहे. ठीक आहे, कॅल्क्युलेशन करणं सिम्पल आहे. हां, का सिम्पल आहे, फाय हंड्रेड घेतलं आणि इथे नाईन नाईन पॉईंट एटच्या ऐवजी ninety ninety eight upon ten घेतलं तरी तुम्ही चालणारे कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल, झिरो झिरो कट होईल. मग आता फक्त काय करायचं तुम्हाला, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे, ninety eight into five hundred. हां, सो फाय हंड्रेड, इथे आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया, into ninety eight, zero zero eight five जा फोर्टी, हां nine zero zero forty five forty nine, किती आलं, forty nine thousand, forty nine thousand काय येणार आहे, एनर्जी म्हणून जूल आपण युनिट देणार आहे. म्हणजे त्या पाण्याच्या टाकीमध्ये, म्हणजे एक बिल्डिंग आहे, या बिल्डिंगपासून दहा मीटरच्या अंतरावर एक पाण्याची टाकी आहे ज्याच्यामध्ये पाचशे किलोग्रॅम ऑफ वॉटर हे स्टोअर केलेलं आहे. मग त्या पाण्याची पोटॅन्शियल एनर्जी किती आहे तुमची, फोर्टी नाईन थाउजंड जूल एवढी काय आहे त्या पाण्याची मध्ये पोटॅन्शियल एनर्जी आहे. सिम्पल, फक्त M G H formula use करायचा, एच लिहा, एम लिहा, जीची व्हॅल्यू दिली नसेल तर नाईन पॉईंट एट घ्या, त्यात किंमत टाका आणि आन्सर तुम्हाला इथे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल बघितलं आहे. आता बघूया पुढचं टॉपिक. सो स्टुडंट, तुम्हाला अजय आणि अतुलचं एक एक्झाम्पल दिलं आहे. सिंगर आहेत अजय अतुल, पण आपल्या इथे बॉय दाखवलेला आहे. अजय खालच्या इथे उभा राहिला आहे, एच या एच वन या हाईटपासून उभं राहिला आहे आणि अतुल एच टू ही हाईट आहे आणि वरती एक स्माइली बॉल दिलेला आहे. मग त्यांनी काय विचारलंय बघा, वरती एक स्माइली बॉल तुम्हाला दिसतोय, म्हणजे अतुलची हाईट एच टू आहे त्या स्माइली बॉलपासून आणि अजयची हाईट आहे तुमची H one. Ajay and Atul ha have been asked to determine the potential energy of the ball of the mass M kept on the table as shown in the figure. म्हणजे एम मासचा तो बॉल आहे, तो त्या टेबलावरती ठेवलेला आहे आणि तुमचा जो अतुल आहे तो एच टू हाईटवरून तो खाली सोडणार आहे, मग त्याची पोटॅन्शियल एनर्जी किती असणार आहे आणि अजय तुमची एच वन हाईटवरून सोडणार आहे तर त्याची पोटॅन्शियल एनर्जी किती असणार आहे. What answer will they get? That is they having the different potential energy. काय असणार आहे आपल्याला लगेच कळतं की ही पोटॅन्शियल एनर्जी काय असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. Because the height of Atul is only H two, potential energy अतुलची कमी असणार आहे आणि Ajay, the height of Ajay is H one, that it having the greater potential energy because it is more height, it is more height from the ground level. ग्राउंडपासून तो एच वन ही जास्त हाईटवरती आहे म्हणून त्याची पोटॅन्शियल एनर्जी इथे काय असणार आहे, जास्त असणार आहे. The height of the ball with respect to Ajay and Atul are different, दोघांची हाईट वेगवेगळी आहे म्हणून तुम्ही म्हणू शकता so the potential energy with respect to them will be different. म्हणजे अजयची पोटॅन्शियल एनर्जी वेगळी असणार आहे आणि अतुलची तुमची इथे ह्या केसमध्ये पोटॅन्शियल एनर्जी ही डिफरंट असणार आहे. Because all of you know that potential in potential energy is equal to M G H. No, potential energy is equal to M G H, but here the height uh, the, the height of the uh, of Ajay from that ball is H one and the height of Atul is H two. That's why their potential energy is different and it is relative. ही दोघांचे काय असणार आहे, वेगवेगळ्या केसेसमध्ये वेगवेगळी पोटॅन्शियल एनर्जी तुम्हाला ह्या एक्झाम्पलमध्ये बघायलाही मिळणार आहे. यासाठी हे एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलेलं आहे की जर तुम्ही वेगवेगळ्या हाईटवरती उभे असेल, तुम्हाला मी ते चॉकचं पण एक्झाम्पल दिलं की चॉक तुम्ही पंधरा पाच सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरून सोडला पोटॅन्शियल एनर्जी कमी, तेच तुम्ही उभं राहून सोडलं पोटॅन्शियल एनर्जी तुमची इथे जास्त असणार आहे. बॉलचं पण तसंच आहे, बॉल तुम्ही दहा सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरून खाली फेकला आणि तोच तुम्ही पन्नास सेंटीमीटरच्या डिस्टन्सवरून खाली कुठला पोटॅन्शियल एनर्जीमध्ये काय होणार आहे, इथे फरक पडणार आहे. सो I think तुम्हाला पोटॅन्शियल एनर्जी काय आहे हे ह्या व्हिडिओमध्ये छानपैकी क्लिअर झालं आहे. तर काय आहे ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी समजून घेऊया. तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे can you टेलमध्ये सगळ्यात पहिले समजून घेऊया which are the different forms of energy, which type of energy is use in each of the following processes. So त्यांनी first of all can you टेलमध्ये आपल्याला एक क्वेश्चन विचारला आहे वेगवेगळ्या फॉर्म्स ऑफ एनर्जी. आता तुम्हाला फॉर्म्स ऑफ एनर्जी मी खूप सारे एक्झाम्पल्स दिलेले आहे. आपण मस्क्युलर एनर्जी शिकलो, हां मस्क्युलर एनर्जीमध्ये काय शिकवलं शिकवलं तुम्हाला मी, की जी आपली बॉडी बॉडी पार्ट्स थ्रू जी एनर्जी लावली जात असे, muscular to lifting any heavy weight हां or the bullock cart, हां, example of bullock, that is the heavy energy is heavy, there is heavy energy of by muscles of the bullocks or the oxen. तुमच्या बैलांमुळे त्या बैलगाडी ओढली जात असते, म्हणजे तिथे काय आहे, मस्क्युलर एनर्जी आहे किंवा आपण एखादा जड ओझं उचलतो आहे, मस्क्युलर एनर्जी आहे. So this is the first energy. Then there is chemical energy is there. हां, तुमचे जे फटाके आहे ते फटाके फुटत असतात त्यावेळेस त्याच्यामध्ये केमिकल एनर्जी असते. हां, त्याच्यानंतर अजून खूप सारी एनर्जी आहे. साऊंड एनर्जी, मी तुमच्याशी बोलू शकते का, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतो due to the vibration, sound is produce the sound energy or horns of the vehicles, all these are the examples of sound energy. Then there is a mechanical energy, the energy in the machines, in the form of machines means rotating fan, T V, fridge, mixer, washing machine, all these examples shows us the they, they are the form of mechanical energy. Uh, mechanical energy आहे. त्याच्यानंतर तुमची मेकॅनिकल एनर्जीचे दोन टाइप्स आपण शिकलो आहोत, पोटॅन्शियल एनर्जी आहे आणि कायनॅटिक एनर्जी. हे आपण डिटेलमध्ये या लेसनमध्ये याचा अभ्यास आपण केलेला आहे. त्याच्यानंतर तुमची मॅग्नेटिक एनर्जी आहे. मॅग्नेटिक मॅग्लेव ट्रेनचं एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं, मॅग्नेटिक एनर्जी. तुमची जी आपल्याला वाटतं ती गाडी हवेत चालली, पण ते तुमचं जे मॅग्नेट आहे त्याचं रिपल्शन होऊन ती गाडी अशी हवेत तरंगल्यासारखी वाटत असते. मॅग्लेव ट्रेनचं एक्झाम्पल आहे, मॅग्नेटिक एनर्जी आहे. त्यानंतर तुमचे खूप सारे डिफरंट एक्झाम्पल्स आहे. जिओथर्मल एनर्जी आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स तुम्ही लिहू शकतात. What are the different forms of energy याच्यामध्ये लिहू शकतात. किंवा तुमची स्टॅटिक इलेक्ट्रिक एनर्जी पण आहे तुम्हाला बघा. हां, स्टॅटिक इलेक्ट्रिक एनर्जी, तुम्ही हा एक्सपेरिमेंट केला असेल की आपण जर पेपर स्क्रॅप घेतले आणि स्केल अशी रब केली केसांवरती, त्याच्याजवळ नेलं तर ते तात्पुरत्या स्वरूपात त्याला चिटकतात. तात्पुरत्या स्वरूपात त्याच्यामध्ये काय होतं, इलेक्ट्रिसिटी जनरेट होत असते. म्हणजे हे सगळे काय आहेत, वेगवेगळ्या एनर्जीचे एक्झाम्पल्स आहे. मग तुम्ही कुठलेही एक्झाम्पल्स लिहू शकतात. ठीक आहे. मग आता तुम्हाला खाली काही एक्झाम्पल्स दिलेले आहे, त्याच्यामध्ये कशाचं एनर्जी कशा त्याच्यामध्ये कुठली कुठली एनर्जी प्रेझेंट आहे, which type of energy is use in each of the following process, कुठली एनर्जी तिथे यूज केली जात असते ते आपल्याला इथे बघायचं आहे. स्टुडंट, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जे मोठे मोठे पॉवर प्लांट्स आहे, पॉवर पॉवर प्लांट स्टेशन्स असतात, तिथे काय करत असतं, मोठ्या उंचावरती टाक्यांमध्ये पाणी साठवलेलं असतं. दे त्या टाक्यांमध्ये साठवलेल्या फॉर्ममध्ये काय असते, त्यांची पोटॅन्शियल एनर्जी असते. Then this potential energy is converted into kinetic energy. मग खाली काय असतात, टर्बाईन्स लावलेले असतात. मग ते वरतून पाणी ज्यावेळेस त्या टर्बाईन्स वरती पडतं त्यावेळेमध्ये त्याच्यामध्ये त्या फ्लोमध्ये कोणती असते तुमची कायनॅटिक एनर्जी. म्हणजे तुमची ही टाकी आहे, या टाकीमध्ये पाणी साठवलेलं आहे, याच्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी आहे. ज्यावेळेस ते पाणी असं खाली पडतं आहे त्याचं कशामध्ये कन्व्हर्ट झालं कन्व्हर्जन झालं कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालं. आणि खाली काय असतात, असे टर्बाईन्स, मोठे मोठे टर्बाईन्स असतात.
या टर्बाईन्स वरून ज्यावेळेस हे मोशनमध्ये पाणी येत असतं, ह्या एनर्जीचं, ह्या ज्या पाण्याचं आहे डायरेक्ट काय होत असतं, इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये, इलेक्ट्रिसिटीमध्ये काय होत असतं, कन्व्हर्जन होत असतं. म्हणजे potential energy is converted into kinetic energy and kinetic energy is converted into electricity. हे टर्बाईन्सचं तुम्ही म्हणजे आपली इलेक्ट्रिसिटी कशी जनरेट होते लक्षात आलं, म्हणजे एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जीमध्ये रूपांतरण होऊन अशा पद्धतीने काय होत असतं, एनर्जी ही ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. Potential means the at the water tank they having the potential energy, when uh, the water moves uh, it having the kinetic energy on the turbines, then it convert into electrical energy or electricity. ठीक आहे. त्यानंतर आपल्या डेली लाईफमध्ये इस्त्रीचं एक्झाम्पल आहे. इस्त्री सगळेजण करत असतात, प्रेस म्हणतो आपण किंवा इलेक्ट्रिक आयर्न म्हणत असतो. याच्यामध्ये काय होत असतं माहिती तुमचं, इलेक्ट्रिक एनर्जी आपण काय करत असतो, इलेक्ट्रिक स्विचला ते प्रेस जोडत असतो. इलेक्ट्रिक एनर्जीचं काय कशामध्ये रूपांतर होत असतं, हीट एनर्जीमध्ये, म्हणजे ती तापते आणि आपले कपडे आपण इस्त्री करत असतो. So electric energy is converted into heat energy. किंवा साधं तुमच्या दिवाळीच्या वेळेस आपण फटाके फोडत असतो, खूप सारे फटाके फोडत असतो ना, या फटाक्यांमध्ये काय असते, तुमची केमिकल एनर्जी असते. काय असते तुमची फटाक्यांमध्ये, केमिकल एनर्जी असते. ज्यावेळेस आपण तो फटाका लावत असतो त्यावेळेस त्या केमिकल एनर्जी, फटाका फुटल्यानंतर काय येतो आपल्याला, आवाज पण येतो, म्हणजे त्या केमिकल एनर्जीचं इथे साऊंड एनर्जीमध्ये पण कन्व्हर्जन झालं. त्यानंतर त्याच्यातून प्रकाश पण बाहेर पडतो, म्हणजे त्या केमिकल एनर्जीचं इथे लाईट एनर्जीमध्ये पण कन्व्हर्जन झालं. आणि उष्णता सुद्धा आपल्याला हाताला चटका पण बसला ना सगळ्यांना फटाका फोडताना, म्हणजे chemical energy is converted into sound energy, light energy आणि हीट एनर्जी. सो अशा पद्धतीने वेगवेगळ्या एनर्जीचं वेगवेगळ्या एनर्जीमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत असतं आपल्या डेली लाईफमध्ये. सो स्टुडंट, सगळ्यात पहिले तुम्हाला बघायचं आहे, आपल्याला वेगवेगळे एक्झाम्पल्स तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. हा, फर्स्ट काय दिसतंय, स्ट्रेच पीस ऑफ रबर. तो जर रबर आहे, रबर आपण ताणलं, ताणल्यानंतर त्याच्यात कोणती एनर्जी असणार आहे? Yes, it is obviously potential energy. So पहिला आन्सर तुम्हाला मिळाला आहे की स्ट्रेच पीस ऑफ रबरमध्ये काय आहे, पोटॅन्शियल. मी शॉर्टकट लिहिते, तुम्ही फुल फॉर्म मध्ये लिहा. फास्ट मुव्हिंग कार, तुमची कार जी आहे ती फास्ट मूव्ह होते. फास्ट मुव्हिंग कार आहे म्हणजे काय आहे, मुव्हिंग मोशन आलं की काय असते तुमची कायनॅटिक एनर्जी आहे सेकंड एक्झाम्पलमध्ये. त्यानंतर whistling a cooker due to the steam, तुमची मम्मी भात लावत असते कुकरमध्ये, वरण लावत असते, मग इथे काय झालेलं आहे, व्हिसलिंग, त्याचा आवाज येतोय. हं, आवाज येतोय म्हणजे कुठली एनर्जी आहे इथे, साऊंड एनर्जी आहे. कुठली एनर्जी आहे, साऊंड एनर्जी. आणि अजून हीट एनर्जी सुद्धा, हा हीट एनर्जी सुद्धा आपल्याला ह्या एक्झाम्पलमध्ये इथे बघायला मिळते. त्यानंतर क्रॅकर्स एक्सप्लोड इन दिवाळी, फटाके असतात, त्या फटाक्यांमध्ये कुठली एनर्जी असते, त्या फटाक्यांमध्ये असते केमिकल एनर्जी. आणि त्याचं कन्व्हर्जन तुम्हाला सांगितलं ना कशामध्ये, साऊंड एनर्जीमध्ये, लाईट एनर्जी आणि हीट एनर्जीमध्ये त्याच्यामध्ये कन्व्हर्जन हे होत असतं. ठीक आहे. त्यानंतर फिफ्थ एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे बघा तुम्हाला, a fan running on electricity. काय आहे इलेक्ट्रिसिटी म्हणजे कोणती एनर्जी, इलेक्ट्रिक एनर्जी. त्याच्यामध्ये काय आहे, इलेक्ट्रिक एनर्जी, म्हणजे इलेक्ट्रिसिटीवर चालणारं कुठलेही गॅजेट्स घ्या मग.
तुमचं वॉशिंग मशीन घ्या, फ्रीज घ्या किंवा टी व्ही घ्या, मिक्सर घ्या, हे सगळे इलेक्ट्रिसिटीवर चालतात. म्हणजे त्याच्यामध्ये कुठली एनर्जी आहे? इलेक्ट्रिक एनर्जी आहे. त्यानंतर सिक्स नंबरच्या एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं? Drawing out the pieces of iron from the garbage using magnet. कचरा असतो, खूप सारा कचरा असतो, त्या कचऱ्यातून लोखंड जमा करायचं असेल, लोखंड बाजूला करायचं असेल तर मोठ्या मोठ्या ज्या हे असतात भट्ट्यांमध्ये काय करत असतात, तो कचरा जो आहे तो तो जो मॅग मॅग्नेटचा बेल्ट असतो, मॅग्नेट बेल्ट थ्रू तो कचरा अशी गिरणीसारखं असतं, त्याच्यामधून तो कचरा टाकतात आणि त्या बेल्टला पूर्ण लोखंडी वस्तू काय होतात, मॅग्नेट काय करतो त्याला अट्रॅक्ट करतो आणि चिटकून, आणि अशा पद्धतीने त्या कचऱ्यातून आपण काय करू शकतो, मॅग्नेटिक सबस्टन्स बाजूला करू शकतो. म्हणजे कुठली एनर्जी आहे तिथे? मॅग्नेटिक एनर्जी. या केसमध्ये काय आहे तुमची मॅग्नेटिक एनर्जी आपल्याला इथे बघायला मिळत असते. ओके, सो आणि अजून एक सातवा example, breaking of glass window pane because of loud loud noise. म्हणजे डीजेच्या साऊंडमुळे आपण बघतो की त्या काचच डायरेक्ट फुटल्या, म्हणजे कुठली एनर्जी आहे ते वर्क करते? Sound energy. Sound energy. तुम्ही कधी डीजेचा साऊंड जर ऐकला असेल तर आपल्या हृदयाची धडधड वाढत असते, खिडक्या पण व्हायब्रेट व्हायला लागत असतात, इतके जास्त व्हायब्रेशन, भांडे सुद्धा हालायला लागत असतात किंवा अजून त्या काचा सुद्धा कधी कधी फुटत असतात. म्हणजे ह्या वेगवेगळ्या एक्झाम्पल थ्रू आपल्याला काय सांगतंय, वेगवेगळे फॉर्म्स ऑफ एनर्जी आपल्याला इथे त्यांनी सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला या सगळ्या एक्झाम्पलवरून काय समजतं, that is energy can be transfer from one type to another type. एका फॉर्ममधून आपण दुसऱ्या फॉर्ममधून मध्ये रूपांतर करू शकतो. For example, I told you the examples of fire crackers. In the fire crackers, दिवाळीला आपण सगळे फटाके फोडत असतो, काय होत असतं त्या फटाक्यांमध्ये केमिकल असतं, दारू असते, सुरुंग भरलेली असते, केमिकल पावडर असते, तुम्ही बघितलं असेल हाताला सफेद सफेद पावडर लागते. That came when we burn that cracker, in that case that is chemical energy is converted into sound energy, light energy and heat energy. त्यावेळेस आपल्याला आवाज पण ऐकायला येतो, प्रकाश पण दिसतो आणि हीट पण बाहेर पडत असते. So all these are examples are transformation of energy. So student, तुमच्या पुस्तकामध्ये हा टू पॉईंट फाईव्ह मध्ये ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जीचा खूप महत्वाचा चार्ट दाखवलेला आहे. याच्यामध्ये कुठल्या एनर्जीचं कुठल्या एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होते आपण समजून घेऊया. सगळ्यांनी हा चार्ट व्यवस्थित बघा, मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने त्या ॲरोकडे लक्ष द्या आणि हा चार्ट एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला फ्लो चार्ट भरण्यासाठी पण येईल, चार किंवा पाच मार्काला येईल, किंवा directly draw the transformation of energy chart अशा पद्धतीने पाच मार्काचा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट विचारला जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी हा चार्ट सगळ्यांनी व्यवस्थित समजून घेऊया. आता सगळ्यात पहिले आपण घेऊया मधलं एक्झाम्पल, इलेक्ट्रिक एनर्जी. दिसतंय तुम्हाला इलेक्ट्रिक एनर्जी. आता ह्या इलेक्ट्रिक एनर्जीच्या इकडे काय दिसतंय तुम्हाला, असे टू ॲरोज दाखवलेले आहे. अशा पद्धतीने इलेक्ट्रिक एनर्जीकडून टू ॲरोज दाखवलेले आहे. म्हणजे इकडे काय दाखवलेलं आहे, इंजिन फॅन. ज्यावेळेस आपला फॅन फिरत असतो त्या फॅन मध्ये काय होत असतं, इलेक्ट्रिक एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं. ठीक आहे ना. इलेक्ट्रिक फॅनमध्ये इलेक्ट्रिसिटीमुळं त्या काय होत असतो, तो फॅन फिरत असतो. याचा अर्थ काय होत असतं? Electric energy is converted into mechanical energy. Clear सगळ्यांना? तेच तुम्हाला असा रिव्हर्स ॲरो दाखवले आहे. याच्यामध्ये जर आपण ती इलेक्ट्रिसिटी स्टोअर केली आहे ना, सगळ्यांकडे इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर आहेत, जनरेटर आहेत ना सगळ्यांकडे इलेक्ट्रिसिटी स्टोअर करण्यासाठी. ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस आपण जनरेटरचा यूज करत असतो. ज्यावेळेस आपण ही इलेक्ट्रिसिटी स्टोअर करत असतो त्यावेळेस मात्र उलट होत असतं, त्या स्टोअर केलेल्या इलेक्ट्रिसिटीवरती आपला फॅन चालत असतो. In this case that is mechanical energy is converted into electrical energy. पहिलं लक्षात आलं तुम तुमचं? Electrical energy is converted into mechanical energy, okay, and in generator mechanical energy is converted into electrical energy. येते सगळ्यांच्या लक्षात? त्यानंतर आपण इकडे हीट एनर्जीचं बघूया. आपल्या सगळ्यांच्या घरी इलेक्ट्रिकल हीटर असेल, पाणी तापवण्यासाठी काय असेल, इलेक्ट्रिकल हीटर असेल. आता या हीटरमध्ये काय होत असतं तुमचं, दुसऱ्या केसमध्ये हीटरमध्ये काय होत असतं, तुमची जी इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, तुमची इलेक्ट्रिकल एनर्जी आहे त्या ते पा त्या इलेक्ट्रिसिटीवर पाणी तापतं आणि त्याच्यामध्ये त्याचं काय होत असतं, हीट एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं, हीट एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं. पण याच्यामध्ये जर आपण थर्मोकपलचा यूज केला, आता थर्मोकपल आहे, जरा सर्च करा आणि शोधा तुम्ही काय आहे थर्मोकपल. हा थर्मोकपलचा जर आपण यूज केला तर त्या हीट एनर्जी पासून म्हणजे पान तापलेल्या पानावर, तापलेलं जे पाणी आहे त्याच्यावरती आपण थर्मोकपल यूज केलं तर त्या पाण्यापासून आपण पुन्हा हीट एनर्जीचं कशामध्ये रूपांतर करू शकतो, इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये रूपांतर करू शकतो. म्हणजे काय बघायला मिळतं इथे, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. त्यानंतर आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. काय दिसतंय, Electric energy into light energy. ठीक आहे, काय झालेलं आहे फोर्थ एक्झाम्पल मध्ये तुमची electric energy to light energy म्हणजे काय बघा, Electric energy for example solar किंवा फोटो इलेक्ट्रिक सेल आहे, बॅटरी आहे, याच्यामध्ये काय होतं, इलेक्ट्रिक एनर्जीचं आपण ती इलेक्ट्रिसिटीवरती ती चालत असते, ते सेलमध्ये ती स्टोअर असते, मग आपण त्याच्यापासून लाईट मिळवू शकतो. पण याच्यामध्ये आपण सोलार सेल किंवा फोटो इलेक्ट्रिक सेलमध्ये जर इलेक्ट्रिक लाईट एनर्जी म्हणजे सूर्याचं सूर्यप्रकाश जो आहे तो सूर्यप्रकाश जर आपण स्टोअर केला, आता कॅन्डल्स पण हे आपले लँटर्न्स पण मिळतात डायरेक्टली इलेक्ट्रिसिटी ती सूर्यप्रकाश जे सोलार प्लेट्स मिळतात छोट्या छोट्या किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे बल्ब निघाले आहे की सूर्यप्रकाशात ठेवायचे आणि मग त्याच्यामध्ये सोलार एनर्जी ही स्टोअर होते आणि त्या सोलार एनर्जीचं आपण संध्याकाळी काय करू शकतो, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करू शकतो. In this way here light energy is converted into electrical energy and electrical energy is converted into light energy with the help of solar cell or photo electric cell. त्यानंतर पुढचं एक एक्झाम्पल तुम्हाला इथे दाखवले आहे, electrical energy is converted into chemical energy. म्हणजे तुमचे इलेक्ट्रिकल लॅम्प आहे, इलेक्ट्रिकल किंवा सेकंडरी सेल्स आहेत, त्याच्यामुळे काय होत असतं, इलेक्ट्रिकल एनर्जीचं तुमचं केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतो. तेच तुम्ही इलेक्ट्रिकल लॅम्प तिथे यूज केलं किंवा सेकंडरी सेल केलं तर केमिकल एनर्जीचं पुन्हा काय होत असतं, लाईट इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये तुमचं कन्व्हर्जन इथे होत असतं. ठीक आहे. अशा पद्धतीने अजून एक दाखवलेलं आहे electrical energy into sound energy. म्हणजे आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे. आपल्या घरी काय असतात? स्पीकर्स असतात. स्पीकर्सला आपण इलेक्ट्रिसिटी म्हणजे इलेक्ट्रिकल वायर जोडलेली असते त्या स्पीकर्सला, टेपला वगैरे. मग त्यावेळेस काय होत असतं, त्या इलेक्ट्रिकल एनर्जीचं साऊंड एनर्जी, आपल्याला मस्त म्युझिक ऐकायला मिळतं, डान्स बिन्स करत असतो. परंतु ह्या साऊंड एनर्जी आपण स्टोअर केली आणि तिथे मायक्रोफोनचा यूज केला तर ह्या साऊंड एनर्जी पासून आपण परत इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये त्याचं कन काय करू शकतो? ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. अशा पद्धतीने हा खूप इम्पॉर्टंट चार्ट आहे टू पॉईंट फाईव्हचा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जीचा फ्लो चार्ट, की जो एक्झाममध्ये तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारला जाईल. सो ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी काय आहे नक्की तुम्हाला समजलं असेल. Let see the next and very important topic. So student, फटाफट समजून घेऊया law of conservation of energy काय आहे. तुमच्यासमोर आहे law of conservation. Energy can be neither be created nor destroyed. It can be converted from one form into another form and the total amount of energy in the universe remains constant. हा सगळ्यात महत्त्वाचा संपूर्ण जगाला दिलेला हा लॉ आहे. त्याला म्हणतो आपण law of conservation of energy. म्हणजे आपण कुठलीही एनर्जी तयारही करू शकत नाही किंवा ती डिस्ट्रॉयही करू शकत नाही. मग काय करू शकतो? एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जीमध्ये रूपांतर होऊ शकतं. आणि अशा पद्धतीने संपूर्ण जगामध्ये जी एनर्जी आहे, फक्त एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं, दुसऱ्या एनर्जीचं तिसऱ्या एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होत असतं. पण एनर्जी आपण तयारही करू शकत नाही, ती डिस्ट्रॉय करू शकत नाही. म्हणून संपूर्ण जगामध्ये टोटल अमाऊंट ऑफ एनर्जी आहे युनिव्हर्समध्ये ती काय होत असते? कॉन्स्टंट राहत असते. And this is call as the law of conservation of energy. एक्झाममध्ये टू मार्क्ससाठी हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारला जाईल. सगळ्यांनी हा लॉ व्यवस्थित लिहून घ्या, फाईव्ह टाइम्स लिहा. आता हा law of conservation of energy समजून घेण्यासाठी ट्राय दिस मध्ये तुम्हाला एक छोटासा एक्सपेरिमेंट दिलेला आहे. कपल ऑसिलेटर बघा, डायरेक्टली तुम्हाला समजावून सांगितले. Make two pendulums of same length with the help of thread and two nuts. काय करायचं आहे? अशा पद्धतीने दोन दोरे घ्यायचे आहे सारख्याच लांबीचे आणि त्याला काय करायचं आहे? अशा पद्धतीने इथे नट काय करायचं? हँग करायचं आहे. हँग करायचं आहे. हँग केल्यानंतर काय करायचं? पहिले काय करायचं, ह्या जो पेंडुलम आहे एक नंबरचा पेंडुलम, त्याला थोडासा धक्का द्यायचा. तो काय करेल? तो काय करेल? ऑसिलेट व्हायला सुरुवात होईल. पण याच्यामध्ये असं डिस्टन्स ठेवायचं आहे, अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे की हा पेंडुलम जाऊन याच्यावरती आदळणार नाही, एवढं डिस्टन्स त्यांच्यामध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे. मग हा पेंडुलम ज्यावेळेस ऑसिलेट अशा पद्धतीने ऑसिलेशन करायला सुरुवात होणार आहे, याच्यामध्ये स्वतःची काय असते? पहिले पोटॅन्शियल एनर्जी असते, परंतु आपण त्याला फोर्स दिल्यानंतर, त्याला धक्का लावल्यानंतर potential energy is converted into kinetic energy. म्हणजे ह्या पोटॅन्शियल एनर्जीचं काय झालं? कायनॅटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्जन झालं आणि हळूहळू हळू त्याची पोटॅन्शियल एनर्जी, कायनॅटिक एनर्जी हळूहळू कमी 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 होत झाली. हा पेंडुलम स्टॉप झाला आणि त्या त्याने काय केलं? आपली जी कायनॅटिक एनर्जी आहे ती कायनॅटिक एनर्जी ह्या दुसऱ्या पेंडुलमला ट्रान्सफर केली आणि तुम्ही बघाल हा पेंडुलम थांबला की हा लगेच पेंडुलम काय, law of conservation of energy अशा पद्धतीने आपण कंप्लीट केलेलं आहे. सो या एक्सपेरिमेंटवरून तुम्हाला नक्की समजलं असेल की आपण काय केलं की दोन एक मोठा थ्रेड घेतला, त्या दोन्ही एक मोठ्या थ्रेडला काय केलं आपण दोन थ्रेड जॉईन केले, त्या सारख्याच लांबीचे थ्रेड जॉईन केले, त्याला दोन नट लावले आणि ज्यावेळेस आणि ते अशा पद्धतीने एकमेकांपासून दूर ठेवले की जो पहिला जो पेंडुलम आहे तो दुसऱ्या पेंडुलमला टच करणार नाही, पहिला नट दुसऱ्या याला टच करणार नाही. ज्यावेळेस आपण पहिल्या याला थोडासा धक्का देत असतो त्याच्यामध्ये काय येत असते, स्वतःची पोटेन्शियल एनर्जी असते. ज्यावेळेस तो मूव्ह मूव्ह व्हायब्रेट करत असतो, मग हळूहळू तो थांबायला लागल्यानंतर तो आपली पोटेन्शियल एनर्जी जी आहे ती दुसऱ्या थ्रेडला देतो. ज्यावेळेस पहिला थ्रेड थांबत असतो, पहिला जो नट आहे त्याचं ऑसिलेशन थांबत असतो, तेव्हा दुसऱ्याचं काय होत असतं, सुरू होत असतं. सो I think तुम्हाला you will see that as the speed of oscillation of the pendulum slowly decreases, the second pendulum which are which was initially stationary begins to swing, and thus of in this way we come to understand that is pendulum transfer its energy from one to another. एका पेंडुलम कडून काय झालं, दुसऱ्या पेंडुलम कडे अशा पद्धतीने इथे एनर्जी काय झालेली आहे, ट्रान्सफर झालेली आहे. म्हणजे आता तुम्हाला ह्या एक्सपेरिमेंट वरून एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन कसं होत असतं हे समजलं असेल आणि law of conservation of energy काय आहे हे पण क्लिअर झालं असेल. Law of conservation of energy तुमच्यासमोर आहे, ब्लॅक लेटरमध्ये तुम्हाला हा law of conservation of energy दिलेला आहे. Energy can neither be created nor destroy, it can be converted from one form into another form. या जगामध्ये जर तुम्ही युनिव्हर्सचा अभ्यास केला तर काय आहे, सगळं जे आहे ते फक्त एनर्जी एनर्जी आहे. तुम्ही जर सायंटिस्ट बघितले किंवा जे लॉ ऑफ अट्रॅक्शन वाले कोच बघितले किंवा मोठे मोठे मोटिवेशनल स्पीकर बघितले तर ते नेहमी एनर्जी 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 बोलत असतात. मग सेम आपल्या जगामध्ये प्रत्येक गोष्ट काय आहे, एनर्जी आहे. मग ही एनर्जी आपण तयारही करू शकत नाही, नष्टही करू शकत नाही. फक्त एक एनर्जी दुसऱ्या एनर्जीच्या फॉर्ममध्ये काय होत असते, ट्रान्सफर होत होत असते. And thus the total amount of energy in the universe remains constant. म्हणून जगामध्ये एनर्जी काय होत असते, कॉन्स्टंट राहत असते, कारण ती एका फॉर्म फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ट्रान्सफर होत आहे. जसं पाणी बघा, आपण आतापर्यंत जग निर्माण झाल्यापासून पाणी आहे, कारण का काही बर्फाच्या रूपामध्ये आहे, हा परत पाण्याची वाफ होते, परत ढग बनतात, पाऊस पडतो, म्हणजे पाणी काय होतं, नेट वॉटर काय होते, कॉन्स्टंट. तसं एनर्जी पण काय आहे ते कॉन्स्टंट आहे. So student, this is.